नमस्कार. आज आपल्यासोबत बंजारा समाजाचे समाजसेवक म्हणून आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एक मोठं नाव म्हणून आपण ऐकतोय, ते आपल्यासोबत आहे भीमराव राठोड. मेसेजवरती चाललंय समाज, प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती बंजारा समाजाच्या संदर्भात, आरक्षणासंदर्भात प्रशासनाची उदासीनता न घेतल्याचा राग प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये दिसून येत आहे. याच्यावरती आपण काय सांगाल?
की आज जे महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीसाठी जो आरक्षण संदर्भात लढा चालू आहे, मोठमोठ्या प्रमाणात मोर्चे होत आहे, लाखोच्या संख्येने मोर्चामध्ये बंजारा बांधव सामील होत आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 50 मोर्चे झाले, आजपर्यंत ह्या शासनाने कोणत्या प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आमचा बंजारा समाज हा सरकारवर थोडासा उदासीन आहे, आम्ही नाराज आहोत. जोपर्यंत आम्हाला या सरकारनं आमच्या आरक्षण संदर्भात चर्चा करत नाही तोपर्यंत आम्ही नाराज आहोत. सरकारला माझी एक विनंती आहे, सरकार हा जनतेचा मायबाप आहे. त्यामुळे ज्यावेळेस भारतात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली त्यावेळेस घोषणा झाली होती, जिनकी जितनी आबादी उनकी उतनी भागीदारी, त्या पद्धतीनं बंजारा समाज ह्या भारत देशावर 11 ते 12 टक्क्यानुसार आमची नोंद आहे. सोशल मीडियामार्फत, सामाजिक कार्यकर्त्यामार्फत आम्ही बंजारा समाज भारतातून आम्ही गणना केली, जनगणना केली. भारतामध्ये 15 कोटी बंजारा समाज आहे. त्यानुसार आमची बंजारा समाजाची रीतसर मागणी आहे. रीतसर मागणी आहे की बंजारा समाज ज्या पद्धतीने ज्या संख्येनुसार राहतो त्या संख्येनं आरक्षण मिळणं ही काळाची गरज आहे. पण ST आरक्षण हा जो मुद्दा आहे आज महाराष्ट्रात जो गाजतो आहे, हा सर्वात मोठा मुद्दा आहे, जेणेकरून आमचे बांधव तेलंगणामध्ये अनुसूचित जमातीमध्ये मोडतात, त्याचा उपयोग घेतात. खूप काही प्रांतामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमाती आणि जातीचा उपयोग घेतात. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील जो बंजारा समाज आहे, ज्यावेळेस महाराष्ट्राची स्थापना झाली 1960 मध्ये, त्याच्या अगोदर आम्ही अनुसूचित जमाती म्हणून आमच्याकडे प्रमाणपत्र आहेत. वाशिमचे आमचे देवीसिंग चव्हाण यांच्याकडे ST प्रमाणपत्र आहे. आमचे वाटूरचे आढे आमचे बंधू, त्यांच्याकडे STचे प्रमाणपत्र आहे. त्याच अनुषंगाने जो आम्ही जे लढा दिला, आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्याकडे निकष आहेत, शासनाला जे जे पद्धतीचे आयोगाने शिफारस केल्या त्या पद्धतीने आम्ही निकष पार करत आहोत. त्यामुळे आमची रितसर मागणी आहे शासनाला की शासनाने आमच्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आमच्या आरक्षणासाठी शासनाने सुद्धा आमचे म्हणणं ऐकून घेणं ही काळाची गरज आहे.
आणि सर, आता बरेच प्रमाणात जवळपास 75 ते 80% हा एकटा समाज आहे की हा ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातो महाराष्ट्रामधले. तर सर, यांचं पण देखील एक प्रश्न म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत शासन आमच्या आरक्षणाबाबतीत कोणताही निर्णय, ठोस निर्णय घेत नाही किंवा आश्वासन काहीतरी आश्वासन आम्हाला देत नाही, तोपर्यंत आम्ही कोणतेच ऊसतोड कामगार कामावरती जाणार नाही. याच्यावर आपलं काय मत आहे?
आज सोशल मीडियावरून आम्ही पाहत असतो आणि आम्ही स्वतः एका तांड्यामध्ये राहतो. तांड्याची परिस्थिती जर पाहिली तर माझ्या गावातून 5 वाजेपासून लोक सोयाबीनच्या कामाला जातात. आज त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, पोटाचा प्रश्न आहे, पोटाचा प्रश्न आहे. त्यामुळे जो आपण ST आरक्षण संदर्भात लढ्यासंदर्भात आपण जो चर्चा करतो आपण
नाही, पण तोपर्यंत सर शासनाचं काहीतरी तुम्हाला आश्वासन तर भेटलं पाहिजे की नाही की असं
त्याच उद्देशीनतेमुळे शासनाच्या आम्ही जे सोशल मीडियातून तांडोतांडातून तांड्यामधून जे आमचे कामगार लोक आहेत, ऊसतोडीवाले लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे, मुकदम लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की शासनाने आपले जे उदासीनता आहे त्या उदासीनतेवर काही पर्याय काढत नाही तोपर्यंत आम्ही कारखाना बंद ठेवू, आम्ही कारखान्यात सुद्धा जाणार नाही. कारण आज आमचा पोटाचा प्रश्न आहे, पण आमच्या उद्या येणाऱ्या भविष्य, आमची भावी पिढीचा प्रश्न मोठा आहे.
भविष्याच.
त्यासाठी जे कामगार लोक आहेत ते सुद्धा कारखान्यावर न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आणि पुन्हा एक महत्वाची गोष्ट सर, आता ह्या संघर्षाच्या घडीमध्ये प्रत्येक आपल्या जेवढे बी आपले समाज प्रतिनिधी म्हणून आपले प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यातून मागणी एकच उठत आहे की आता ह्या नेतृत्वाची लढाई एकाच्या हातामध्ये मशाल द्यायचंय. तर तो मशाल म्हणून वैयक्तिक तुम्हाला पर्सनली जर विचार केला की आपण तुमच्या मनाने कोणता असं प्रतिनिधित्व करणारा असं व्यक्तीचं नाव असेल तुमच्याकडे की त्याचं तुम्ही सांगू शकता?
ठीक आहे prakash भाऊ, आपण जे प्रश्न एकदम चांगले प्रश्न विचारलेत. आपण मागच्या लढ्यामध्ये पाहिलं, मराठा समाजात जो आंदोलन होता त्या आंदोलनामध्ये सगळे काही त्यांच्याकडे भरपूर नेते आहेत मराठा समाजामध्ये, भरपूर मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहे, सगळ्या महाराष्ट्रात त्यांचा वैभव आहे. एवढा असताना सुद्धा त्या मराठा समाजाने एकीचा लढा दिला. त्याच धर्तीवर आपल्या बंजारा समाजातून जरांगे पाटलाचं सुद्धा म्हणणं आहे
की एक व्यक्तीच्या पाठीमागे राहिल्यावर आरक्षण मिळाल.
जरांगे पाटलाचं सुद्धा म्हणणं आहे की बंजारा समाजातून एक मुलगा किंवा एक मुलगी तुम्ही एक समोर करा, एक समोर करा, हा त्यांना लीड करत सांगा आणि समाज पाठीमाग पुन्हा.
हो,
खरंय त्याचं, आपण ऐकलं पाहिजे ना, आपल्याला सल्ला देतोय, ऐकलं पाहिजे आपण.
तेच माझा प्रश्न तर तोच आहे की आता एका माणसाच्या पाठीमागे सर्व समाज राहावा असं त्या व्यक्तीचं नाव.
ठीक आहे, आपण आता मी समाजात काम करतो, 1998 पासून मी समाजामध्ये काम करतो. माझ्या समाजात काम करताना जे बी माझ्या नजरेसमोर जे लोक आलेत कामासाठी, रात्रंदिवस समाजामध्ये समाजाची सेवा करणं, तांड्यावर जाणं, तांड्याची हालचाल पुसणं, तिथले अडीअडचणी विचारणं, असे काही खूप लोक आहेत माझ्या नजरेत मी पाहिलेले. जो आज आपण डोळ्यानं पाहतो, ज्या समाजासाठी घर दार, आई वडील, भाऊ बंदी, सगळे सोयरे सोडून रात्रंदिवस तांड्यावर राहतो, रात्रंदिवस खेडोपाडी जातो आणि समाजाचे प्रश्नाचे तिथं निवारण करत असतो. समाजाला सांगत असतो की भावांनो, बापांनो, आणि अशा पद्धतीनं आपण आपली संस्कृती सोडू नका. हेच समाजामध्ये जे आपल्याला वारंवार आपल्याला समाजामध्ये जे वारंवार आपल्याला आपले विचारपूस करतो, त्याला समाजाची कळकळ अवस्था माहिती, कळकळीने सांगतो की समाजाची त्याला कथा आणि व्यथा माहिती आहे, समाजाकडे पाहून तो रडतो. आपण सगळ्या बंजारा समाजाने निर्णय घेतला पाहिजे, तरुणांनी 100% निर्णय घेतला पाहिजे. आपण प्राध्यापक संदेश चव्हाणच्या पाठीमागे उभा राहून आपला लढा पूर्ण करणार आहोत, हे मला वाटतं.
संदेश भाऊ चव्हाण हे देखील त्याची एक बाईट पण आता 2-3 दिवस पूर्वीची एक बाईट पण आहे की हा लढा एका संघटनेचा, हा एका पक्षाचा नसून हा संपूर्ण समाजाचा लढा आहे असं देखील ते म्हणलेले आहेत. संदेश भाऊ एकमेव चॉईस आहे आपल्या बंजारा समाजाला पुढे नेण्यासाठी. तर बाकीचे जे संघटना आहेत, पक्ष आहेत, त्याला पण पाठीशी राहा असं आव्हान काय तुमचं?
बरोबर आहे. आज या महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचे 150 सामाजिक संघटना आहे. जो आज संघटना, काही संघटना असेच कागदामध्ये आहेत, कागदामध्ये आहेत, म्हणजे बॉडी रचलेली आहे पण त्याच्या मागे एक बी कार्यकर्ता नाही.
नाही,
गोरसेना ही भारताच्या पाठीवर अशी मोठी संघटना आहे. आपण महाराष्ट्रापुरतो नाही, आम्ही 15 राज्यामध्ये आमचं संघटन आहे, 15 राज्यामध्ये संघटना आहे. तिथले जे आपले काम करणारे लोक आहेत, एका मेसेजवर भारताला आपण एका वेळेस आपण लाखोच्या कोटी संख्येने आवाहन करू शकतो. ही जी संघटना आहे संदेश भाऊ चव्हाण यांच्या पाठीमागं आहे, कारण त्यांचं आपण सगळ्यांनी नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. आणि त्यांनी सेवालालची शपथ घेऊन समाजासाठी अहोरात्र मरेल, हा माझ्या शरीरातला जेवढा रक्त आहे शेवट समाजात काम करता करता मरेल तोपर्यंत मी काम करेल, अशी त्यांनी शपथविधी घेतलेली. मला सांगायचं, सर्व ज्या बाकीच्या संघटना आहेत आपल्याकडे, त्या संघटनाच्या अध्यक्षांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकत्र येऊ.
प्राध्यापक संदेश भाऊच्या पाठीमागे उभं राहू, हा लढा आपण यशस्वी करू. तुम्ही आम्ही सगळ्यांनी शिकायला हरकत काय?
याच्यानंतरचं भविष्याचं जो मुंबईचा आहे, मुंबईमध्ये तर हा लढा तुमचा आता जो लढा आहे याच्यामध्ये आणि बाकीचे जेवढे संघटनावाले आहेत, संदेश भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, अशा ह्या घोषणा आहेत, जे तुमच्या घोषणा आहेत, तर प्रत्येकांना काय आवाहन करू शकाल की संदेश भाऊ हा एकमेव नेतृत्व असायला पाहिजे आपल्याला म्हणून?
आज आमच्या डोळ्यानं मी संदेश भाऊचा कार्यक्रम पाहत असतो याच्यावरून, फेसबुक, व्हॉट्सअप, मीडिया आज पाहतो मी. आपण आरक्षणासाठी समोर आलो. संदेश भाऊचं जे वक्तव्य आहे, संदेश भाऊचा जे अभ्यास आहे, हा फार फार ब्रिलियंट माणूस आहे तो.
नाही, नक्कीच भाऊ. आणि ही लढाई, ही जी लढाई आहे बंजारा समाज ST आरक्षण प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं म्हणून, ही लढाई कोणत्या समाजाला टार्गेट करून नाही किंवा त्यांचं पात्रातलं आम्हाला द्या म्हणून पण देखील नाही. जो अधिकाराची लढाई, संविधानिक लढाई आम्ही शासनाकडून मागू, संविधानात जो असेल त्या हिशोबाने आम्ही हा सर्व प्रोसेसला पुढे जाऊ, असं समाज बांधवांचं, सर्व समाज बांधवांचं म्हणणं आहे. याच्यावर कोणीही वैयक्तिक बाकी समाजाने घेऊ नये, ही समाज ह्या बंजारा समाज बांधवाकडून एवढी अपेक्षा आहे. आणि आजचा कार्यक्रम कसा वाटला, अजून याच्या पुढं काही आपले प्रतिक्रिया असतील ते नक्की आपल्याला कमेंटमध्ये कळवा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. नमस्कार.
जय सेवालाल.